Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
त्यांचा मोबदला त्यांना देणं, त्यांच्या मागण्या पूर्ण करणं या बाबतीत सुद्धा कुठेतरी दुय्यम स्थान, त्या प्राधान्यक्रम पाहिजे त्या एसटीच्या विषयाला, ते नाही. ही परिस्थिती मान्य करावं लागणार आहे अध्यक्ष महोदय. या व्यतिरिक्त असं निदर्शनाला येतंय की एसटी एखादा 50 डेपो जर असेल आणि 50 गाड्या तिथे एसटीच्या असल्या पाहिजे, तिथे 25 गाड्या नाही. त्याच्यापेक्षा आणखी एक गोष्ट निदर्शनाला येते की ज्या आहेत 25 त्यांची पूर्णपणे दुरावस्था आहे, ती त्या गावापर्यंत पोहोचेल की नाही, मध्येच पडेल. या सगळ्या अनेक ठिकाणी दिसतंय की गाड्या मध्येच बंद पडलेल्या आहेत, खाली उतरलेले पॅसेंजर आपल्याला ही अत्यंत दुरावस्था. आपण ज्यावेळेस शासन चालवतो, आपण एक समर्थ राज्य आहे, सर्वसामान्य जनतेकरता एसटी काम करते. महावितरण आणि एसटी ह्या दोन गोष्टी अशा आहेत की सर्वसामान्य माणसाशी निगडीत आहे त्या. असं असताना एसटीकडे इतकं दुर्लक्ष का? आणि सन्माननीय मुख्यमंत्री, मी तर आपल्या मंत्री महोदय आपल्याला सांगेल की तुम्ही आज उत्तर देताय, मुख्यमंत्र्यांकरता उत्तर देताय. यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री सर्वांनी एकत्र बसून याच्या प्रश्नांचं निराकरण केलं पाहिजे, लवकरात लवकर केलं पाहिजे. एका बाजूला बसेस चांगल्या दिल्या पाहिजे, दुसऱ्या बाजूला त्यांना समाधानकारक अशा प्रकारचा भत्ता त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचा रोजगार त्यांना मिळाला पाहिजे, त्यांचं कुटुंब चांगलं चाललं पाहिजे. या दृष्टीने निर्णय घेणं आवश्यक आहे. आपण दुर्लक्षित क्षेत्र जे असतं आपलं, त्या दुर्लक्षित बाबतीत एसटी आहे असं जे चित्र आहे ते तुम्ही बदलणार आहात का?
अध्यक्ष महोदय, आदरणीय ज्येष्ठ नेते थोरात साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला, ही वस्तुस्थिती आहे की एसटी ही ग्रामीण भागातलं दळणवळणाचं गोरगरिबांना चांगली सेवा देणारं एक वाहन त्या ठिकाणी आहे, सेवा देणारी संस्था आहे. आणि आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे की यापूर्वीच्या काळामध्ये या विषयाकडे जेवढं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे होतं, दुर्दैवाने तेवढं लक्ष त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. परंतु पाठीमागच्या काळामध्ये जर आपण एवढ्यातली जर माहिती घेतली, एसटीच्या महामंडळाचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी आताच आपल्याला सांगितलं की 5150 इलेक्ट्रिक वाहनं भाडे तत्वावर आपल्या ताफ्यामध्ये सामील होत आहेत. 1000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं CNG इंधनावर मध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. 5000 जुन्या डिझेल इंधनावर चालणाऱ्या वाहनांचं LNG इंधनावर चालणाऱ्या वाहनांमध्ये रूपांतर त्या ठिकाणी करण्यात. याच्यातनं दोन फायदे आहेत. याच्यातनं जो काही डिझेल पेट्रोलवर जो काही खर्च व्हायचा त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बचत होणार आहे आणि मेंटेनन्सवर जो मोठा खर्च व्हायचा त्याच्यातनंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बचत त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासोबतच 2420 BS6 मानकाच्या बसेसची प्रक्रिया, खरेदीची प्रक्रिया आता पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याही बसेस त्या ठिकाणी आपल्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत. अध्यक्ष महोदय, मी आता जसं सांगितलं की एसटीच्या साठी वेगवेगळ्या चांगल्या योजना त्या ठिकाणी राबवण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना एसटी मध्ये बस प्रवासामध्ये सवलत दिली जाते. सभागृहाच्या माहितीकरता मला निदर्शनास आणून द्यायचं आहे की 23 माहिती नाही, आकडेवारी मी आपल्या माहितीकरता सांग, ऐकून घ्या. साधारणपणे चिठ्ठी नाही, हे रेकॉर्ड आहे ना, रेकॉर्ड आहे. विद्यार्थ्यांच्या पाचच्यासाठी 23-24 या वर्षामध्ये 837 कोटी रुपयांची प्रतिपूर्ती सरकारने केलेली आहे. यापूर्वीच्या काळात भास्करराव एक नया पैसा नव्हता. अध्यक्ष महोदय, अमृत ज्येष्ठ नागरिक जे 75 वर्षांच्या वरचे आमचे आजी आजोबा आहेत त्यांच्यासाठी 1124 कोटी रुपये,
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे. शांत राहा,
1100 कडू साहेब, हे आपले 75
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
1124 कोटी रुपये जे आमचे आजी आजोबा वृद्ध आहेत, आमचे आई वडील आहेत, त्यांच्या प्रवासाच्या सवलतीपोटी 1124 कोटी रुपये सरकारने प्रतिपूर्ती केलेली आहे.
ठीक आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला सन्मान ज्या योजना आपण राबवल्या त्याच्यातल्या ग्रामीण आकडेवारी सांगतोय, ऐकून घ्या, ऐकण्याची तयारी ठेवा. वस्तुस्थिती आपण निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, 1605 कोटी रुपये महिलांच्या जो 50% आपण सूट दिली त्याची प्रतिपूर्ती सरकारने एसटी महामंडळाला त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय आणि आपल्या सभागृहाच्या माहिती करता सर्व कर्मचाऱ्यांचा पगार 10 तारखेच्या आत केला जातो.
बच्चू कडूजी, bachchu kadu.
अध्यक्ष महोदय, तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे. दादाजीनं, मंत्री महोदयांना फक्त सत्य सांगावं. तुम्ही एक सांगा, अध्यक्ष महोदयाच्या चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो ST महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही? तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय, तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी. तुम्ही अन्याय का करताय?
किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान 14,000च्या वरती आपण पगार दिला पाहिजे. शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं? काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही. तुम्हाला राग काय येत नाही? त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी. काय एका चालकाला तुम्ही 19,000, 25 ते 30,000 देता आणि तो सगळ्याची सेवा करतो त्याला फक्त 12,000 देता, लाज नाही वाटत? याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला. आणि मग हे सत्य असल तर ते सत्य असल तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा.
अध्यक्ष महोदय, bachchu kadu साहेबांचा मी आदर व्यक्त करतो. मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो.
नाही, हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय, मंत्री महोदय बघा, या एक मिनिट, एक मिनिट मंत्री महोदय, एक मिनिट.
आपण.
या सभागृहात एक प्रथा परंपरा आहे, आपल्याकडे अनपार्लमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकही आहे. तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल. त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचाही अनपार्लमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्डवरनं काढला जाईल.